गर्भपाताच्या गोळ्या घेतल्यानंतर 23 वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. पोलिसांनी समोर ही माहिती दिली. 30 मे रोजी बंगारीगुडा या गावात ही घटना घडली आहे. तेलंगणातील आदिलाबादमध्ये गर्भपाताच्या गोळ्या घेतल्यानंतर 23 वर्षीय महिलेचा मृत्यू झाला. आता डॉक्टरांच्या सल्ल्यानंतर तिला हैदराबादमधील सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र 31 मे रोजी तिचा मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महिलेच्या नातेवाईकांनी आरोप केलाय की तिच्या पतीने तिला गर्भपातासाठी जबरदस्तीने गोळ्या दिल्या, ज्यामुळे जास्त रक्तस्राव होऊन इतर समस्यांमुळे अधिक गुंतागुंत निर्माण झाली. तक्रारीच्या आधारे महिलेच्या पतीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. मृत्यूचं कारण शोधण्यासाठी शवविच्छेदन अहवालाची वाट पाहिली जाते. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. याआधीही जबरदस्तीने गर्भपात केल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. गेल्या वर्षी छत्तीसगडमधील अंबिकापूर येथील एका महिलेनं तिचा प्रियकर आणि नातेवाईकांवर गंभीर आरोप केले होते. महिलेनं सांगितलं की तिचा प्रियकर मनीष यादवने ती 8 महिन्यांची गर्भवती असताना जबरदस्तीने तिचा गर्भपात केला. महिलेने एसपीकडे तक्रार केली की मनीषने लग्नाच्या बहाण्यानं तिच्याशी 2 वर्ष शारीरिक संबंध ठेवले. ती गर्भवती राहिल्यानंतर जुलैमध्ये मनीषच्या नातेवाईकांनी तिला जबरदस्तीने गर्भपाताच्या गोळ्या खायला दिल्या. पोलिसांनी या प्रकरणी देखील कारवाई केली होती. दरम्यान महाराष्ट्रात सुद्धा अशाच काहीच्या प्रकरणाला वेगवेगळी वळणं मिळत आहेत, परंतु या गोष्टी पडद्याआडच राहायला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.